नमस्कार साहेब.
नमस्कार.
मी अमोल गोपाळ ठाकरे, राहणार शेलटे इथला रहिवासी असून मी जे तुमचं MASHAL नेटवर्कचं न्यूजवर कायम बघत असतो.
हा.
तर आमच्यावर जो एक अन्याय झाला आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मी तुमच्याकडे आलो आहे निवेदन घेऊन.
गाव कोणतं पूर्ण सांगा मला नाव.
माझं गाव मुक्काम शेलटे. हा, वाडा तालुक्यामध्ये.
वाडा तालुक्यातलं. आणि कोण कसला अन्याय झालाय?
आमच्या शेतजमिनी जे स्थानिक लोकल दलाल आहेत.
बघा, तुम्ही निवेदन हे तर मुख्यमंत्र्यांनी दिलंय.
हां.
जबरदस्ती शेत जमीन बळकावून स्थानिक गावगुंड पोलीस यंत्रणेचा चुकीचा वापर करून खोटे गुन्हे नोंदवून मानसिक व शारीरिक छळ असल्याबाबत हे तुमचं नाव काय? अमोल.
अमोल.
हे अर्ज तुम्ही दिलाय, मुख्यमंत्र्यांनी दिलाय.
हो, मीच दिलाय. हां.
काय प्रकार आहे हा?
म्हणजे ते आम्हाला भूलथापा देऊन आणि कमी रेटमध्ये आमच्या जागा घेण्याचा बळकावण्याचा प्रयत्न.
शेलटे परिसरात.
हा, शेलटे.
ते शेलटे परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर काही जमिनी घेतलेल्या आहेत एखाद्या कंपनीने.
हो हो, खूप मोठ्या प्रमाणे अनेक लोकांनी शेतकऱ्यांच्या जमिनी घेतलेल्या आहेत, त्यांना भूलथापा देऊन म्हणजे अजून आणि त्यांचा प्रकार अजून चालू आहेत.
हा,
असे बरेच लोकांवर अन्याय झालेला आहे त्याच्या.
तुमच्या भागामध्ये
हा, आमच्या भागामध्ये असे 10 ते 15 शेतकरी आहेत.
तुमच्यावर नेमका काय अन्याय झालाय?
आमच्यावर आमची जे शेतजमीन आमच्या आहे 85 गुंठे आहे त्या, हां, ते आम्हाला त्यांना द्यायची नव्हती.
85 गुंठे.
आम्हाला ती शेतजमीन आमची लागवडीची शेतजमीन आहे, ती आम्ही कसून खातो.
हा,
ती आम्हाला द्यायची नव्हती, पण ते कंपनीचा प्रॉब्लेम अडचण येतो, कंपनीला अडथळा येतो, त्यासाठी ते आमच्या मागे लागून त्या मेन जागा ती त्याच कंपनीच्यामध्ये येते, ती मध्ये जागा येते.
कंपनीला काय अडथळा आहे? तुमची जागा त्यांनी ज्या जमिनी घेतल्या त्याच्यामध्ये येते.
हां, या त्याच्यामध्ये मधोमध आहे, बरोबर.
ओके.
म्हणून तर ते आमच्या मागे लागले तर तुम्हाला या बदल्यात आम्ही दुसरी जागा घेऊन देतो असे आश्वासन दिले आणि त्यानुसार आम्हाला हा त्या आम्हाला पैशांची अपेक्षा न करता आम्ही दुसरी जागा फक्त आम्ही बदली घेणार तयार होतो.
हा, तुम्ही तयार होते का दुसरी जागा घ्यायला? हा,
त्यांनी जे सांगितलं त्याप्रमाणे आम्ही सगळा व्यवहार त्यांचे करून दिला. पण त्याच्यानंतर त्यांनी जे आमच्या घरी येऊन सह्या वगैरे घेतल्या, त्याच्यानंतर त्यांनी मग आम्हाला त्याच्यानंतर ते बदलले का असं नाही होणार. नंतर त्यांनी का आमचा एक परस्पर कंपनीचे जे सचिव होते त्यांना घेऊन परस्पर रजिस्टरला जाऊन रजिस्ट्रेशन करून घेतलं. आम्हाला त्याची कुठलीही कल्पना नव्हती, फक्त आम्ही सह्या करून दिलेल्या. त्यानंतर आम्ही त्याची वाट बघत होतो की केव्हा येतील म्हणून.
सह्या कशावर केल्या होत्या तुम्ही?
आम्ही ते रजिस्ट्रेशनचं खरेदी खत असं त्याच्यावर आम्ही फक्त सह्या केलेल्या. घरी येऊन त्यांनी आमच्या सह्या घेतलेल्या,
रजिस्टर केलं का?
रजिस्टर नाही केलं, आम्हाला बोललंच नाही, जे कल्पनाच नाही आम्हाला दिली त्यांनी. नंतर ते 2-3 महिने हा घरी येऊन घेतल्या त्यांनी.
सह्या घरी घेतल्या. तुम्हाला किती पैसे दिले होते?
आम्हाला जागा घेऊन देण्याचं, पराग चौधरी यांची जागा घेऊन देणार होते ते आम्हाला दुसऱ्यांची, त्यासाठी आम्हाला त्यांनी 30 लाख रुपये दिले माझे आणि
हा, नाही, तुम्ही आता नाव घेतलंय पराग चौधरी यांची जागा तुम्हाला घेऊन देणार होते.
घेऊन देणार होते.
त्याची काही लेखापडी झाली होती तुमच्याकडे?
हा, आमच्याकडे लेखापट्टी आहे ना ती.
आहे का याच्यामध्ये काय?
हो आहे, त्याच्यामध्ये आहे.
हा, पराग चौधरी तुम्ही नाव घेतलं, कोणत्याचं पण नाव घेताना पहिल्यांदा तुमच्याकडे पुरावा पाहिजे, बरोबर?
हो आहे. हो आहे ना.
मग काय ठरलं होतं तुमचं?
त्यांची जागा देऊन आम्हाला ती जागा नादुरुस्त जागा होती, शेत जमीन लागवड करण्यासाठी जागा नव्हती ती, पूर्ण पावसाने धुवून.
हा, ही जागा आहे का तुमची?
हा, ही आमची जुनी म्हणजे आता त्यांनी नादुरुस्त केली ती जागा आहे ती.
हा, नादुरुस्त केलं म्हणजे काय केलं?
ते पूर्ण बांध तोडले आणि कंपाऊंड टाकलं आम्हाला.
आमचे रजिस्टर न करता, आमचे पूर्ण व्यवहार न करता त्यांनी तसं केलंय.
पूर्ण बांध तोडून टाकले,
हा पूर्ण, हा बांध पूर्ण बांध तोडले, कंपाऊंड टाकलंय.
कंपाऊंड टाकून घेतली, जागा तुमची ताब्यात घेतली,
हा कंपाऊंड, हा जागा ताब्यात घेतली. ते आमचं घर आहे शेतावर, नावा नाही झालेली त्यांच्या, ताब्यात घेतले.
त्यांच्या नावावर नाही झालेलं ना? हा, पण त्यांनी जागा ताब्यात घेतली. त्याच्यामध्ये ते पराग प्रफुल्ल चौधरी का यांची जमीन तुम्हाला देणार होते आणि तो पराग प्रफुल्ल चौधरी तयार होते का?
हा, पराग प्रफुल्ल चौधरी आम्हाला देणार होते 90 गुंठ. हा, ते तयार होते.
मग
तर त्यांनी मग त्यांचा व्यवहार पूर्ण काय केला नाही आणि ती जागा त्यांच्या दलालांच्या नावावर करून घेतली त्यांनी परस्पर. आम्हाला त्यांनी सांगितलंच नाही, आमच्या नावाने करून सगळं डॉक्युमेंट्स करून घेतले,
म्हणजे पराग चौधरीची जागा तुमच्या नावावर करण्याऐवजी दलालांच्या नावाने, तुमच्या नावाने नाही केली.
दलालांच्या नावाने करून घेतली, नाही केली. आणि 30 लाख रुपये दिले मला.
मग त्यांनी तुम्हाला किती 30 लाख रुपये दिले ना?
आणि आम्ही दोघे जण भाऊ, सातबारा नाव आहे, त्याच्या अकाउंटला 15 लाख आणि आमच्या अकाउंटला 15 लाख 28 टाकले होते.
हा हा
आता ते पराग चौधरी त्याच्यातले 20 लाख द्यायचे होते खरेदी खतासाठी आणि 10 लाख त्या जमिनीच्या दुरुस्तीसाठी देणार होते.
हा हा
मग त्यांनी ते टाकले, नंतर त्यांनी काही हेच केलं नाही. पुढे हा जमीन नाही दिली,
जमीन दिली नाही तुम्हाला. पराग चौधरीची जमीन दुसऱ्या नावावर करून घेतली.
हा दुसऱ्यांच्या नावा करून दिली.
मग तुमचं तर तक्रार काय का तुम्हाला जमीन द्यायची नाही?
हा, आता जमीन द्यायची नाही.
काय जमीन काय द्यायची नाही? बघा आता हा सातबारा उतारा अमोल गोपाल ठाकरे आणि समीर गोपाल ठाकरे तुमच्या नावाने आहे, बरोबर?
आता त्यांनी व्यवहारच पूर्ण केला नाही. समीर गोपाल ठाकरे. हा हा बरोबर.
तुमच्या नावाने सातबारा आहे आणि तुमच्याशी त्यांनी व्यवहार केला होता, तर व्यवहार करताना जमिनीची अदलाबदल असं होतं, अदलाबदल होती.
हा, आदला बदल होती, बरोबर. हो, आदला बदल.
आणि याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा नोटीस वगैरे दिसत आहेत, म्हणजे तुमचे वकील आहेत, वकिलांचे नोटीस आहेत, पोलिसांचे नोटीस, हा काय प्रकार आहे?
हा, तर त्यांनी आम्हाला जे 3-4 महिने सह्या घेऊन गेले, त्यांनी परस्पर रजिस्टर केलं हे आम्हाला माहितीच नव्हतं. त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या वकिलामार्फत त्यांनी आम्हाला नोटीस पाठवली.
ते रजिस्टर तुमच्या सह्या केल्यानंतर रजिस्टर कसं केलं? रजिस्टर ऑफिसला गेलेत नाही ना तुम्ही, मग तरी रजिस्टर झालंय
नाही, आम्ही गेलोच नाही. मग त्यांनी ते परस्पर केलं, त्यांचे जे कंपनीचे सचिव होते त्यांच्या नावाने केलंय रजिस्टर.
रजिस्टर तुमचे, तुम्ही न जाता रजिस्टरची प्रत आहे तुमच्याकडे?
त्याचे आम्हाला हा न जाता हा
रजिस्टरची प्रत आहे का तुमच्याकडे?
रजिस्टरची प्रत नाही आमच्याकडे. आम्ही फक्त ते ड्राफ्ट दिले, त्याच्यावर फक्त सह्या घरी करून दिलेल्या. त्याच्यानंतर आम्ही कुठेच गेलो नाही, ऑफिसला वगैरे कुठे.
नाही, मग रजिस्टर झालंय तुम्हाला कोणी सांगितलं?
त्याच्यावर कंपनीची त्यांच्या नोटीस आली वकिलाकडनं, तेव्हा आम्हाला माहिती झालं की त्यांनी रजिस्टर केलंय.
हा, काय
आणि हा, आणि तुम्ही न जाणून बुजून रजिस्टरला येत नाही, व्यवहार पूर्ण करत नाही, अशी आम्हाला कंपनी जेव्हा त्यांच्या वकिलाकडनं नोटीस आली तेव्हा आम्हाला कळालं हा प्रकार.
रजिस्टर केलंय? हा, पण मग आता तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे अर्ज दिलाय, बरोबर? तर आता तुमचं काय म्हणणं आहे की आम्हाला जागा द्यायची नाहीये,
हा, जागा द्यायची नाही आता.
पैसे परत द्यायचे आहेत,
हा, त्यांचे पैसे आम्ही परत देऊन टाकू, आम्हाला जागा त्यांना द्यायची नाही.
जागा द्यायची नाही.
हा, शेल्टरमध्ये असे 10 ते 15 लोक असं त्यांचा व्यवहार केलेला आहे त्यांनी.
असे किती लोक शेल्टा परिसरामध्ये आहेत? 10 ते 15 लोकांचं.
हा.
आता आमच्याकडे एक फाईल आली, त्याच्यामध्ये असं आहे की जी कंपनी आहे तिथे जी येते त्यांनी काहीतरी 55 लाख ठरवले होते काही दलालांना, आणि त्यांनी शेतकऱ्यांना काहीतरी,
हा हा हा, 20 ते 25 लाखापर्यंत असं काहीतरी काय तर कर त्यांना दिलेले पैसे.
पण हे खरं आहे का?
हो, हे खरं आहे.
हा, तुमची 85 गुंठ्याचे किती रुपये दिले त्यांनी?
हो, 30 लाख रुपये.
म्हणजे काय रुपये एकर झाला ते? 15 लाख रुपये, 15 लाख रुपये एकर, 15 पेक्षा अधिक कमी, हा म्हणजे 84 ना 82 का किती किती एकर?
हा, 15 लाख, 15 लाखापेक्षा अजून कमी होतं. हम्म 85 गुंठे खाली.
85, म्हणजे 15 लाखाच्या खाली. आणि त्यांनी 55 लाखांनी काहीतरी MOU केला कंपनीशी,
हा, 85 व्यवहार केलेला आहे.
दलालांनी.
हा, दलालांनी.
हे नक्की आहे का?
हो, हे नक्की आहे.
कारण हे आमच्याकडे IQ माहिती आहे, नक्की आहे.
हा, हे आहे नक्की आहे. हो.
प्रेक्षको, वाडा तालुक्यामध्ये अशा प्रकारे शेतकऱ्यांची लुटमार ही मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. म्हणजे माझ्या समोर आता अमोल ठाकरे आहेत, जे बरेचसे शेतकरी बोलायला तयार नाही आहेत, पण अमोल ठाकरे मात्र एक निवेदन घेऊन आले. त्यांनी आजच मुख्यमंत्र्यांना एक निवेदन दिलंय आणि त्या मुख्यमंत्र्यांना दिलेल्या निवेदनाची प्रत ते MASHAL कार्यालयामध्ये घेऊन आलेले आहेत. शेलटे या भागामध्ये एक कंपनी आली, या कंपनीला जमिनी खरेदी करायच्या होत्या आणि म्हणून त्यांनी काही दलालांना, जे आपल्याकडे खूप साऱ्या संस्था संघटना या दलालांशी संबंधित आहेत किंवा या संस्थांनी काही दलाल पाळलेले आहेत आणि हे दलाल शेतकऱ्यांची कशी फसवणूक करतात याचं हे उत्तम उदाहरण आहे. त्या कंपनीने 55 लाख रुपयाने, मी बरोबर बोलतो ना, आकडा कमी जास्त होईल,
हा बरोबर, नाही कमी जास्त 55 ते 60 लाखापर्यंत त्यांनी.
55 ते 60 लाखापर्यंत, म्हणजे कंपनीने 55 ते 60 लाख रुपयाप्रमाणे करार दलालांशी केला आणि दलालांना सांगितलं की तुम्ही आम्हाला या जमिनी घेऊन द्या.
हां
या दलाल मंडळींनी 15 लाख, 20 लाख, 25 लाख अशा पद्धतीने भाव देऊन शेतकऱ्यांकडून जमिनी खरेदी केल्या आणि दाम दुप्पट पैसे कमवले. म्हणजे अक्षरशः शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. शेलटा हा कंचाडपासून जवळचा भाग आहे आणि तिथे जागेला भाव हा खूप मोठ्या प्रमाणावर आहे. म्हणजे साधारणतः 90 लाख रुपये एकरी तिथे भाव काही कंपन्यांनी दिलेला आहे, घेतलेला आहे. कंपनीला स्वस्तात जमीन पाहिजे होती म्हणून 55 ते 60 लाख रुपये दलालांशी त्यांनी व्यवहार केला आणि दलालांनी मात्र शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर फसवणूक केली. सध्या कंपनी दलाल हे खूप मोठी लोक आहेत. शेतकऱ्यांना पोलीस स्थानकामध्ये कोण विचारत नाहीये, राजकारणी कोण विचारत नाहीये. म्हणजे आता यांनी जे निवेदन दिलं त्याच्यामध्ये नाव घेतलंय राजेंद्र गावित खासदार, तुमच्याकडे खासदार राजेंद्र गावित आहेत का?
हां
आणि आमदार सुनील भुसारा यांना सुद्धा त्यांनी पत्र दिलेली आहे. खरं तर त्यांनी राजकारण्यांकडे धाव घेतलेली आहे, पोलिसांकडे धाव घेतलेली आहे, पोलीस अधीक्षकांना पत्र दिलं आहे, मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं आहे. मात्र त्यांची दखल घेतली जाते. म्हणजे शेतकऱ्यांना कुणीही विचारत नाही, सगळीकडे दलालांची दलाली चालते. हे जे दलाल आहेत हे पोलीस ठाणा असेल, तहसीलदार असतील, हे सगळी सरकारी कार्यालय असतील, ही यांच्या खिशामध्ये आहेत. दाम दुप्पट पैसे देऊन हे सगळं खरेदी करतायत, शेतकऱ्यांवर अत्याचार करतायत आणि मात्र शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. आणि म्हणून एक मोठं प्रकरण शेलटा परिसरामध्ये घडतंय. आमच्याकडे जी पूर्ण फाईल आली होती तर समोर येऊन कोण बोलायला तयार नव्हतं. आज अमोल ठाकरे यांच्यावर अन्याय झालाय असं त्यांचं म्हणणं आहे आणि म्हणून ते MASHAL कार्यालयामध्ये आले होते आणि त्यांनी सांगितलं की आमच्यावर कशा प्रकारे अन्याय झालेला आहे. त्यांना त्या कंपनीला जमीन द्यायची नव्हती. त्यांनी सांगितलं की आम्हाला जमिनीच्या बदल्यामध्ये जमीन द्या, आम्हाला जमीन विकायची नाहीये.
आणि जमिनीच्या बदल्यात जमीन देताना पूर्णतः म्हणजे त्यांनी मला 45 मिनिटाची एक त्यांचं बोली भाषा जी चर्चा झाली होती ती त्यांनी दाखवली, ऐकवली. माझ्याकडे पूर्ण पुरावे आले, त्याच्यानंतर मी कॅमेऱ्यासमोर आलोय. तर त्याच्यामध्ये स्पष्ट व्यवहार कसा झाला, कसा होणार आहे, कोण काय बोललं, कोणी कशी लिखापडी केली, हे सगळंच्या सगळं त्यांनी रेकॉर्ड करून घेतलेलं आहे. त्यांच्याकडे पूर्ण ऑडिओ रेकॉर्ड आहे. त्या रेकॉर्डमध्ये जसं ठरलं होतं तसं न करता, म्हणजे आधी शेतकऱ्यांना वाटेल त्या भूलथापा द्यायच्या, सह्या घ्यायच्या आणि त्याच्यानंतर सगळी यंत्रणा खिशात घालून त्या जमिनी नावावर करून घ्यायच्या, अशी एक टोळी ही वाडा तालुक्यामध्ये कार्यरत आहे. आणि विशेष म्हणजे हे स्वयंघोषित समाजसेवेचं लेबल लावून फिरतायत. हे दुसरं एक असंच प्रकरण होतं की त्याच्यामध्ये एका संघटनेच्या माणसांच्या नावावर चेक घेऊन, म्हणजे चेकने व्यवहार केलेला आहे आणि पोलीस ठाण्यामध्ये गेल्यानंतर पोलीस त्या संदर्भामध्ये तक्रार घेत नाहीये आणि म्हणून ते कोर्टापर्यंत गेलेले आहेत. आता कोर्टामध्येही शेतकरी जिंकतील का हा मोठा प्रश्न असतो. शेतकऱ्यांकडे काही नसतं, त्या दलालांकडे हरामाचा, पापाचा, कोट्यावधी रुपयांचा पैसा आहे, गाड्या आहेत, बंगले आहेत, सगळ्या गोष्टी आहेत आणि त्यामध्ये शेतकऱ्यांवर सातत्याने अन्याय करतायत. या अन्यायाला वाचा फुटत नाहीये, या अन्यायाविरुद्ध बोलायला कोणी तयार नाही, कारण जो पण कोणी बोलतो त्याला वकिलाची नोटीस येते. कारण हे सगळे वकील, काही जे वकील आहेत हे वकिली कमी करतात आणि दलाली जास्त करतात. शेतकऱ्यांना फसवून स्वतःची आणि आपल्या नेत्यांची घरं कशी भरतात याची अनेक उदाहरणं आता एक एक उघडकीस यायला लागले. त्याच्यात हे पहिलं उदाहरण आहे. अजून अशी बरीचशी प्रकरणं उघडकीस येत आहेत की लोकांवर अन्याय आणि अत्याचार कसा केला जातो, पैसे कसे कमावले जातात, स्वतःची घरं भरून शेतकऱ्यांवर अन्याय कसा केला जातो, याची अनेक उदाहरणं ही वाडा तालुक्यात घडलेली आहेत. त्याच्यापैकी शेलटे परिसरामध्ये जे घडलंय, म्हणजे अजूनही शेतकरी काही आहेत,
हो, आहेत भरपूर शेतकरी आहेत अजून.
तेही बोलायला तयार आहेत, तक्रार करायला तयार आहेत.
हो, ते पण बोलले.
मात्र ते अजून कॅमेऱ्यासमोर कोण आलेलं नाही. माझ्याकडे पूर्ण पुरावे असल्याशिवाय किंवा ही सगळी कागदपत्र असल्याशिवाय मी त्याची बातमी बनवत नाहीये. म्हणजे पोलिसांना विनंती आहे, आपण या प्रकरणाचा जर मेरिटवर विचार केला, नक्कीच चूक कोण बरोबर कोण, म्हणजे प्रत्येक वेळी शेतकरी दोषी असतो, प्रत्येक वेळी शेतकरीच काहीतरी गडबड घोटाळा करतो आणि बाहेरून येणारे जे कंपनीवाले आहेत, जी दलाल मंडळी आहे, यांचा सातत्याने पोलीस स्थानकामध्ये वावर असतो, त्यांचे तहसीलदारामध्ये वावर असतो आणि गरीब लोक घाबरतात. तर त्यांच्या घाबरण्याचा, त्यांच्या मजबुरीचा फायदा घेऊन मेहरबानी करून मुंबईवाल्यांना न्याय देऊ नये. कारण मुंबईवाल्यांना न्याय देण्यासाठी ज्या ज्या पोलिसांनी आतापर्यंत प्रयत्न केले त्या सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांची अवस्था ही अत्यंत वाईट झाली. कारण शेतकऱ्यांच्या मुळाबाळांचे शाप त्या आधीच्या सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना लागलेल्या आहेत. कारण अक्षरशः त्यांच्या समोर आता हे प्रकरण असं आहे की दलालांनी 55 लाख रुपये एकरी भाव घेतलेला आहे आणि यांना देताना 15 लाख घेतलेला दिलेला आहे. हे साधारणतः 40 लाख रुपये एकरी हे दलालांनी कमावलेले आहेत. आणि हे जेव्हा शेतकऱ्यांना कळतं, शेतकऱ्यांच्या पोरांना कळतं, तेव्हा त्यांचा जो तलतलाट असतो तो जे जे सहभागी असतील त्या सगळ्यांना भोवल्याशिवाय राहत नाही. हा आतापर्यंतचा माझा अनुभव आहे. ते खरं तर शेतकऱ्यांना लुटणारे दलाल जे असतील, अधिकारी असतील, कंपनी मालक असतील, यांना कधीही सुख आणि समाधान लाभलेलं नाही. म्हणजे अनेकांच्या जमिनी अजून कोर्टातच आहेत, त्यांनी ज्यांनी फसवणूक केली त्यामुळे कुठलाही दलाल हा सुखी झालेला नाही, तो समाधानी झालेला नाही. तो कधी ना कधी जेलमध्ये गेलाय, उद्ध्वस्त झालाय, बर्बाद झालाय. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या बाजूने विचार करून जेवढा शेतकऱ्यांना न्याय देता येईल, कारण शेतकऱ्यांची जमीन काढून घेतली जाते. आता हे हुशार शेतकरी वाटतात, त्यांनी सांगितलं की आम्हाला विकायची जमीन नाहीये, आम्हाला शेतीच्या बदल्यात शेती पाहिजे. आणि ती शेती न देता त्यांना अक्षरशः ज्या पद्धतीने तक्रारी झालेल्या आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत, ते सगळं जर बघितलं तर कशा पद्धतीने हॅरेसमेंट चालते आणि शेतकऱ्यांना हॅरेस करून कशा जमिनी घशात घातल्या जातात याचं हे उत्तम उदाहरण. आता तुमचं इच्छा शेती जमीन द्यायची आहे की नाही द्यायची?
नाही द्यायची.
मग तुम्ही पैसे घेतले तर तुम्हाला परत द्यावे लागतील.
हा, परत देणार आम्ही त्यांना. हा, हा, ते घ्यायला तयार नाही, तर जागाच पाहिजे असे बोलत होते आता.
मग ते घ्यायला तयार नाही का? तुमची जागा पाहिजे, पण तुम्हाला पण तर जागाच पाहिजे ना.
हा, आम्हाला पण जागाच पाहिजे.
मग तुम्हाला उद्या जागा द्यायला पाहिजे तर त्यांनी देत नाही जागा, ते
जागा देत नाहीत आणि पैसे पण घ्यायला तयार नाहीत.
पैसेही घ्यायला तयार नाही.
नाहीत.
म्हणजे अनेकांना अशा प्रकारे टोकन द्यायचं आणि मग हॅरेसमेंट करायची अशी पद्धत आहे.
हा. हम्म. हा, अशी पद्धत.
तुमच्याकडे किती शेतकरी आहेत असे का या कंपनीने घेतलेले?
आमच्या घरातले जवळजवळ 7-8 लोक आमच्या घरातली आहेत, बाकी अजून आजूबाजूच्या परिसरातले आहेत, मानकोली वगैरे त्या परिसरामध्ये.
पण तुम्ही आता इकडे आलात हे सगळं निवेदन घेऊन, तुम्ही घाबरत नाही का त्यांना?
नाही घाबरत.
तुमच्याकडे लोक मी बघतो सगळे घाबरत आहेत.
नाही, आपण नाही घाबरत. आपण
कारण मी ज्यांना ज्यांना बोलवलं, ज्यांनी ज्यांनी पेपर आणून देतात, सांगतात आम्ही हे करणार नाही, फाईल आणून देतात, पुरावे देतात, पण स्वतः काही बोलायला तयार नाही, समोर यायला तयार नाही.
तसं नाही, आपण घाबरत नाही. आपण कष्ट करून जगणारी माणसं आहेत. आम्ही शेतीवर जे आजपर्यंत केलंय ते शेतीवर केलंय. आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कामच करत असतो आणि पूर्ण त्याच्यातच आपण हे केलेलं आहे. म्हणून आपण कोणाला घाबरत नाही, आपण शेतकरी आहेत.
जो घाबरत नाही ना त्याला सगळेजण घाबरतात. हे जे दलाल आहेत ना, हे दलाल नाही, हे खरं तर भडवे आहेत. शेतकऱ्यांचे पैसे खाऊन स्वतःची घरं भरतात. तर या भडव्यांना घाबरू नका. तुमच्यावर जर अन्याय झाला असेल तर तुम्ही थेट शासन दरबारी न्याय मागा. आज नाही उद्या न्याय नक्की मिळणार. शेवटी विजय सत्याचाच होतो.